शेतकरी बंधू नमस्कार, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. शेतकरी बंधूंनो, कापसाचा हंगाम लवकरच त्या ठिकाणी लागणार आहे आणि योग्य कापूस लागवड अंतर आपण किती घ्यायला पाहिजे सर्व हे सर्वात महत्त्वाची गोष्ट त्या ठिकाणी कापसामध्ये आपल्याला पाहायला मिळते. कारण हजार रुपये खर्च आपण त्या ठिकाणी फवारणी व्यवस्थापन असेल, खत व्यवस्थापन असेल, निंदन असेल, खुरपणी, डवरणी याच्यावर हजार रुपये खर्च आपण करतो, परंतु योग्य जर आपण अंतर निवडलं नाही तर आपली कपाशीची दाटणी जास्त होऊ शकते आणि जे पाते फुलांची संख्या आपल्या शेंड्यावरती किंवा आपल्या झाडावरती लागलेली असते त्या ठिकाणी गळून जे आहे ते खाली पडते. कारण कपाशी दाटल्याने हवा खेळती राहत नाही आणि कपाशीमध्ये एक वातावरण तयार होते आणि त्यामुळे आपल्या कपाशीच्या जे पाते फुलांची संख्या जी आहे ते त्या ठिकाणी गळून खाली पडू शकते. तर आपण कपाशीचं अंतर किती घ्यायला पाहिजे, योग्य अंतर योग्य जमिनीसाठी किती घ्यायला पाहिजे हे संपूर्ण माहिती आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. व्हिडिओ अवश्य पूर्ण पहा, लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब जरूर करा, म्हणजे असेच व्हिडिओ आपल्याला येत राहील. शेतकऱ्यांनो, आपल्या भागामध्ये तीन प्रकार जमिनी त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात, भारी, मध्यम आणि हलकी. आणि या तिन्ही प्रकारच्या जमिनीसाठी तीन वेगवेगळे अंतर त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. आपली जमीन जर भारी असेल तर चार बाय दीड किंवा दोन फुटावर आपण कपाशीची लागवड करा. दरवर्षी आपल्या शेतामध्ये आपण कपाशी लागवड करत असाल आणि कपाशी जर दाट होत असेल तर चार बाय दीड किंवा दोन फूट हे बेस्ट अंतर आहे आणि खूप सारे शेतकरी आणि बागायती शेतकरी खूप सारे या अंतराचा निवड जे आहे ते करतात. दुसरं म्हणजे आपली जमीन जर मध्यम असेल, बऱ्यापैकी त्या, त्या ठिकाणी चांगली कपाशीची वाढ होत असेल तर साडेतीन बाय दीड फूट किंवा दोन फूट या हे अंतर आपण घ्या. खूप शेकडो हजारो शेतकरी या अंतराचा लागवड करून त्या ठिकाणी कपाशीचं पीक जे आहे ते घेतात. म्हणजे मध्यम जमिनीसाठी साडेतीन बाय दीड फूट किंवा दोन फूट हे अंतर आपण घ्या, खूप सोयीस्कर अंतर त्या ठिकाणी आहे. आपली जमीन जर हलकी असेल, जास्त कपाशीची वाढ होत नसेल तर आपण तीन बाय दीड फूट या अंतरात सुद्धा कपाशी लागवड जी आहे ती करू शकता. शेतकऱ्यांनो, तीन प्रकारच्या जमिनी आणि तीन प्रकारचे वेगवेगळे अंतर जे आहे ते आपण घेतले. आपलं शेत समजा भारी असेल, आपण भारी जमिनीत तीन बाय दीड फुटाचं अंतर घेतलं तर आपलं त्या ठिकाणी नुकसान जे आहे ते होऊ शकते. कारण कपाशीची ज्या त्या ठिकाणी दाटणी झाली तर आपलं जे पाते फुलाची संख्या जी आहे त्या ठिकाणी कमी प्रमाणात लागते, परंतु लागलेले पाते सुद्धा त्या ठिकाणी खाली पडतात, कारण हवा जी आहे ती खेळती राहत नाही. दुसरं म्हणजे आपल्याला मशागत करायला सुद्धा जे आपण वाई वखर डवरे मारतो तर बैल त्यामध्ये जाते आणि बैला सायन सुद्धा खूप जास्त पराठे जे आहेत ते मुडतात. तर ज्यावेळेला आपण कापूस वेचतो त्यावेळेस बाया ज्या कापूस वेचायला जातात तर त्यांच्या चालण्यात सुद्धा त्या ठिकाणी खूप साऱ्या पराठ्याच्या डांगा ज्या आहेत त्या आपल्या मुडतात. म्हणून योग्य जमिनीसाठी योग्यच अंतर त्या ठिकाणी आपण घ्यायला पाहिजे. तिन्ही प्रकारच्या जमिनीसाठी तीन प्रकारचं वेगळं अंतर आपण पाहिलं. आपली जमीन कुठली आहे हे आपण ओळखा आणि आपण शेतकरी आहो, हळाई शेतकरी आहो, वर्षानुवर्ष आपण कपाशी पीक आपल्या शेतामध्ये घेता. आपल्या शेतामध्ये जर कपाशी कशा पद्धतीने येते याचं नियोजन करूनच त्या ठिकाणी अंतर जे आहे ते ठरवा. दुसरं विशिष्ट गोष्ट म्हणजे आपण जेव्हा व्हेरायटी घ्यायला जाता तर व्हेरायटी आपण कुठलं घेता यावर सुद्धा आपलं अंतर जे आहे डिपेंड डिपेंड राहते. आपण जर त्या ठिकाणी झुडपी आणि डेरेबाज जर व्हेरायटी आणली तर आपली कपाशी आहे ते दाटणार आहे. म्हणून आपल्याला योग्य आणि चांगलंच अंतर जे आहे ते घ्यायला पाहिजे.
अंतर जर आपण एक वेळ आपलं अंतर जर चुकलं, आपलं एखादा स्प्रे जर मागे झाला तर आपण ते दुसऱ्या स्प्रेमध्ये कव्हर करू शकतो. परंतु अंतर आणि व्हेरायटी ह्या अशा गोष्टी आहेत की खूप महत्त्वाच्या गोष्टी ज्या ते कापसामध्ये आहेत, म्हणून विचार करूनच आपण ह्या दोन गोष्टी करायला पाहिजे. शेतकरी बंधूंनो, शेतकरी हितार्थ खूप सारे असे व्हिडिओ आपल्या चॅनलवर त्या ठिकाणी उपलब्ध आहे. म्हणजे शेतकऱ्यांना योग्य आणि कामाची माहिती मिळावी यासाठीच हा आपला प्रामाणिक प्रयत्न आहे. कारण एक शेतकरी पुत्र म्हणून शेतकऱ्यांचे काय व्यथा आहे ते मांडण्याचा आणि सोडवण्याचा हा प्रामाणिक प्रयत्न हा आपला आहे. व्हिडिओ पूर्ण पहा, आवडल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.